श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामींचा आशीर्वाद भेटणं खरोखरच खूप महत्त्वाचं आहे आणि स्वामींचा आशीर्वाद भेटण्यासाठी निस्वार्थ भावनेची सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. एखाद्या भक्ताची जेव्हा निस्वार्थ भावनेची आणि निशंक मनाची भक्ती असते. आता निशंक मनाची भक्ती म्हणजे काय, तर जेव्हा माझे स्वामी आहेत माझ्या आयुष्यामध्ये, माझे स्वामी माझ्यासाठी नेहमी योग्य तोच निर्णय घेतील. माझे स्वामी कधीच मला एकटे सोडणार नाहीत. माझे स्वामी नेहमी माझ्या पाठीशी उभे राहणार आहेत. कारण स्वामींचं एक वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवस्था कोणतीही असो, परिस्थिती कोणतीही असो, संकट कोणतेही आले, कोणतीही अडचण असली तरी देखील माझे स्वामी मला कधीच एकटे सोडणार नाहीत. हा जेव्हा मनामध्ये विश्वास असतो ना, तेव्हा स्वामी कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच विठ्ठलाला ज्या इटेवरती विटेवरती उभं केलेलं आहे तो एका भक्ताने उभं केलेलं आहे, हे तुम्हा सर्वांना माहीत असेल. आणि भक्तीमध्ये एवढी ताकद आहे की ईश्वराला विठेवरती उभं करण्याची. मग तुम्हीच विचार करा, जेव्हा विश्वास एखाद्या देवावर असतो ना, तेव्हा ईश्वराला देखील तिथे यावंच लागतं आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्याच लागतात. हे इतिहास साक्षी आहे की ईश्वराला देखील विठेवरती उभं एका भक्तानेच केलेलं आहे. जेव्हा विश्वास दृढ असेल ना, तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होत असतात. तर खरोखरच स्वामींची सेवा करत असताना प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर अनुभव तर येत असतातच. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आपल्या चॅनलवर प्रत्येकाचे जे अनुभव शेअर झालेले आहेत तेवढेच गोड आणि सुंदर आहेत. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचे नाव हे पार्वती खंडागळे आहे आणि त्या राहणाऱ्या डोंबिवली येथील आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींचे जे झालेले चमत्कार आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
हॅलो.
हां, हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला ना ताई, अनुभव शेअर करायचा आहे?
हां हां अनुभव शेअर शेअर करायचा आहे.
नाव सांगायचंय का ताई?
हो, सांगते ना.
सांगा.
माझं नाव पार्वती खंडागळे, मी डोंबिवलीत राहते.
बरं बरं. किती दिवस झालं स्वामींच्या सेवेमध्ये आला? किती कशी?
अहो सेवा वगैरे काय नाही, असंच मी मला मोबाईल नवीन घेतला ना, चार पाच महिने झालं.
हं. हां हां.
तर ते स्वामीचं स त्याच्यावर संदेश येत होते, ते मी ऐकत ऐकत म्हणजे असं ऐकतच गेले ते.
हं, हं, हं. अरे वा. आणि आज म्हणजे स्वामींचे संदेशच नवीन मोबाईलमध्ये यायला सुरुवात झाली.
हां. हो हो हो.
अरे वा.
आणि ते संदेश ऐकत ऐकत मी रडायची पण, माझ्या डोळ्यात आपोआप पाणी यायचं.
अरे बापरे! म्हणजे दुसऱ्यांचं ऐकून का स्वामींचीच म्हणजे स्वामींचा संदेश ऐकूनच रडू यायला लागलं?
हो. स्वा स्वामीचा संदेश ऐकून पण, आणि तुम्ही पण संदेश सांगता ना त्या ह्यांच्या कुणाकोणाचे तुम्ही सांगता ना अनुभव, तुमच्याकडे तुमच्याकडे फोन करून विचारतात बघा अनुभव मला ह्याचा आला ते.
हां. हो, हो, हो. हो, हो. हां. आपला चॅनलच आहे.
मग ते आताच आता पण ऐकला मी तुमचा अनुभव, तर माझ्या सुनबाईला म्हणलं फोन लावू द्या ताईंना.
हां, हां.
<laughs> आणि अहो पहिल्यांदा काय झालं माहिती आहे, मी रात्री अशी झोपले आणि झोपल्याच्या नंतर माझा दरवाजा तर बंद, आणि असं स्वामी ते भगवे कपडे म्हणजे असे लंगोट वगैरे, आणि असे स्वामी असे घरात आल्यासारखे मला भास झाला.
हां. हां. अरे बापरे!
हां, भास झाला आणि असं मला एकदम धडकन असं मला रडायला आलं, डोळ्यातनं पाणी आलं.
हां.
आणि सकाळी पण उठल्या उठल्याबरोबर मला असं म्हणजे ते स्वामींचंच म्हणजे स्वामी समर्थ स्वामी समर्थ असे माझ्या मनातल्या मनात मी बोलायचे.
हां, हां. म्हणजे तुम्ही अगोदर काय सेवा वगैरे म्हणजे असं मोबाईलमध्ये बघून फक्त संदेशच ऐकत होता का घरामध्ये पण काय सेवा चालू ठेवली होती?
आणि ते काय नाही, काय काहीच नाही, फक्त मोबाईलवर मी नवीन घेतला ते स्वामींचं ते बघितलं, ते मला वेडच लागलं त्यांचं, म्हणजे ऐकावं असं सारखं सतत की स्वामीचं ऐकावं असं वाटायचं.
हां, हां. म्हणजे फक्त ऐकतच होता.
हा, फक्त ऐकत होते, बाकी काही नाही.
हां.
मी वारकरी माळकरी गुरुबिरू केलेलं आहे मी.
अरे वाह!
<laughs>
मग तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो आणला होता का तुम्ही का नाही?
नाही नाही, काहीच नाही हो.
अरे वाह! तरी सुद्धा स्वामी ताई तुमच्या घरी आले. किती छान ताई.
हो. आणि एक दिवशी काय झालं, रात्रीचे मी झोपले आणि स्वामीचे ते संदेश ऐकायला लागले.
हं. हां.
ऐकत होते माझे मिस्टर, ते नवरात्र होती बघा तेव्हा.
हां, आता गेलेली का पाठीमागची नवरात्र?
आता हां, आता गेलेली.
हां, हां.
आणि माझे मिस्टर तिकडं मंदिर, देवाचं मंदिर आहे तिथं झोपले आणि मी इकडे साईडला झोपलेली.
हां.
माझं म्हणजे वेगळंच हातरून असतं.
हां, हां.
आणि ऐकत ऐकत असं मी झोपले, म्हणलं हे तर इकडं झोपले, मी इकडे झोपले, भिंतीकडं तोंड करून पाठीवर माझ्या थाप टाकली कुणीतरी.
अरे बापरे! हां, मग?
पाठीवर थाप टाकली, मी मागे वळून बघते तर म्हणलं कोणच नाही, हे तर तिकडं झोपले, त्यांचा चुकून मला हात लागला असेल तर.
हां, हां, हां.
तर काहीच नाही. अरे बापरे, मग मला लगेच कळलं की मला स्वामींनी आशीर्वाद दिला.
अरे वाह! <chuckles>
म्हणजे माझ्या मनात असं की स्वामीचंच वाटलं की मला त्यांनीच आशीर्वाद दिला.
हो ना, हो ना. कारण तुमच्या मनात आलं म्हणजे तो स्वामींनीच थाप टाकलेली होती ना, त्याच्यामुळे ते स्वामींनी दाखवून दिला आणि तुमच्या मनात पण त्याचं उत्तर आलं.
हो हो. आणि अजून एक दिवशी काय झालं, मग सकाळ सकाळ उठले की मी मोबाईल लावते आणि स्वामींचा फोटो दिसला की त्यांना की स्वामी समर्थ म्हणते, दर्शन घेते, दिवसाची सुरुवात चांगली होऊ द्या म्हणून मी असं स्वामींना सांगते.
हं. हां, हां, हां. हां, हां.
घरात माझ्या सुख शांती, मुलाबाळाला भेटू द्या म्हणून एवढं मी स्वामींना सांगते, रोजचं सांगते.
हां, हां, हां.
आणि सकाळी उठले, गॅसवर आंघोळीला पाणी ठेवलं आणि मोबाईल चार्जिंग लावला फ्रीजवर.
हां. हां.
तर म्हणलं फ्रीजवर लावलाय तर स्वामीचं थोडं तारक मंत्र लावूया, नाही तर काहीतरी संदेश वगैरे ऐकूया सकाळी सकाळी.
हां, हां, हां.
तर चार्जिंगला मोबाईल लावते, मला काय ती लवकर स्वामींचा फोटोच येत नव्हता मोबाईलवर.
हां.
मोबाईलला गॅस पेटवला आणि मोबाईल ठेवून दिला फ्रीजवर परत.
हां.
मोबाईल ठेवला पहाटे पाच वाजता सकाळी. हा, आणि असं गॅसकड माझं तोंड आणि लगे माझ्या मागणं असं कोणतरी गेल्यासारखं दिसलं मला पाठीमागनं किचनमध्ये.
हां, हां. अरे वाह!
अरे म्हणलं ही पण झोपेतनं उठले नाही, सुनबाई तर बेडरूममध्ये आहे आणि माझ्या पाठीमागं गेलं तरी कोण, असं सावली दिसली, असं पटकन गेलेलं.
हां, हां. हां, हां.
तर नंतर मोबाईल मी चालू केला की लगे ते स्वामी समर्थाचा संदेश मी ऐकला, लगे लागला पटकन.
हां, हां. त्यांनी संदेशामार्फत काय सांगितलं असेल की?
काहीच नाही सांगितलं, फक्त संदेश लागला. मग ते संदेशमध्ये सांगायचं की तू भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नको, डगमगू नको, मी तुझ्याशी सतत आहे, कुणालाच घाबरू नको, कोणी सोडलं तर सोडू दे, मी तुला सोडणार नाही, असं लगेच मला ते ऐकायला भेटलं.
हां. हां, हां. आणि तसंच असतं स्वामींचं.
हां.
कितीही एखाद्याने ही त्रास वगैरे दिला किंवा कितीही सोडून दिलं ना, पण स्वामी आपले सोडत नाहीत भक्तांना.
आणि अहो मला कसं गुरुवार धरायची इच्छा झाली बरं का.
हां, हां, हां.
पहिला गुरुवार धरला आणि पहिला गुरुवार पण असा निरंकार धरला, दुसरा पण धरला, मग तिसरा गुरुवार धरला.
हां.
आणि माझा मुलगा, मा सगळ्यात लहान मुलगा लव्ह मॅरेजचा आहे, तो वेगळा राह राहतोय, सगळं करतोय बरं का.
हां, हां, हां.
आणि त्याला काय बोलले, अरे तुझं सारखंच म्हणलं असं आम्ही सारखं देत राहतो देत राहतो, तू तरी कधीतरी दे, बापाला पैसे दे, बाप काम करतोय, असं असं मी माझ्या मुलाला बोलले.
हां, हां.
मग अहो त्या दिवशी त्यांनी मला असं वेळ वाकडं मला भांडला. मी त्याची आई आहे, कधीच तो भांडत नाही मला.
अरे बापरे!
तो म्हणला हां, सोनीला मी अशी बोलायची ना, काय गं सतत म्हणलं बाप देतो, भाव देतो, मी देते, त्या तो कधीतरी बाप आजारी पडला काय केला तर मदत थोडीफार करत जा ना, वेगळं राहिलं तर काय झालं.
हो ना, हो ना.
हां, आणि मग तिनं तसं नवऱ्याला सांगितलं आणि त्यानं मला फोन करून भांडला, एवढा भांडला ताई, तर मला तू अशी वाईट आहे, बोलतीस माझ्या बायकोला, तुझी घरात राहायची लायकीची लायक नाही तुझी, असं काय काय हो एवढं बोलला.
अरे, अरे, अरे!
मग मला असं म्हणलं गुरुवार उपास धरला, मला असं दुसऱ्या दिवशी मला असं का बोलला, कधीच नाही बोलणारा मुलगा.
हां.
मग असं काय असेल हो ताई?
आता काय माहिती तुमच्या मुलाला सुनेनं काय सांगितलं ते.
म्हणजे असंच आई मला सारखी येऊन बोलते अशी तशी असं सांगितलं ती. पोरं आता बाहेर खेळतात, पोरं घरात घे, माझं लक्षात नातवंड आहे, तो कामाला जातोय, तो लक्ष लावा असं कर, मी बोलणार ना, आजी आहे ना.
हो ना, हो ना. आणि लहान मुलांकडे लक्ष देणं पण महत्वाचं आहे ना.
मग ती एका हां हां आणि मग ती मग सारखी त्या मुलाला माझ्या भडकवते. आता माझे पंधरा दिवस झाले मी त्याला मग काय बोल, मीच स्वतःहून बोलत नाही त्याला.
हां, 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 हां.
आता असं एवढं आईला मनाला लागल्यासारखं बोलल्यावर कसं बोलू वाटेल सांगा.
हो ना, हो ना. आणि पहिल्यापासून कधीच म्हणताय तुम्ही तो बोलला पण नाही.
हां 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 अरे तुला एवढा जीव ते प्राण लावला, लांब राहत होता तिकडं चाळीत, तिकडं मी बिल्डिंगमध्ये राहते, तिथं खाली त्याला रूम घेऊन दिला.
हं.
हां, हां.
म्हणजे एवढं एवढं तुला करून असं केलं. मग मी म्हणलं स्वामी मी एवढं माझ्या पोरासाठी केलं, माझा पोरगा मला असा का बोलला? मी स्वामीला सांगते, मी दुसरं कुणालाच नाही सांगत.
हां, हां, हां. मग स्वामींनाच हो ना, हो ना.
हां.
स्वामींनाच सांगायचं ताई.
मग स्वामीचा संदेश मला ऐकायला भेटला की बोललाय बोलू दे, तुझ्यापाशीच तुझं आहे, तुझ्यापाशी येणार, त्याला माफ कर, तू त्याला रागवू नको, त्याला काय भांडू नको, असं मला संदेश ऐकला मी.
प्रत्येक हां, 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 हां. म्हणजे काय हां, म्हणजे त्याला तू त्याची चूक लक्षात येणार ताई.
स्वामींनी मला. हां
त्याचं नका तुम्ही टेन्शन घेऊ.
हां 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 हां.
काहीतरी आगाऊ सांगितलं असेल त्याच्यामुळे तो भडकला असेल. एकाचं चार करून सांगितलं असेल.
भडकला. हां
पण तो नाही सोडणार असं म्हणजे स्वामींच्या संदेशामार्फत तर तसंच जाणवतंय की तो नाही त्याला समजेल की आपल्याकडून चूक झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका ताई.
हां हां.
आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्या बरोबर तर आहेच.
बाकी काय नाही.
कारण तुम्ही एवढं सुरुवातीला असं म्हणजे कोणत्याही प्रकारे फक्त स्वामींचं ऐकूनच स्वामी
आहे. ऐकून दोनच महिने झालं मी ऐकते स्वामी, म्हणजे स्व चार पाच महिनेच झालं स्वामीचा संदेश ऐकते.
हां, हां. म्हणजे किती बघा चार पाच महिन्यामध्ये साक्षात स्वामींनी तुम्हाला दर्शन दिलं आणि तो भास नव्हता ताई.
हां. दर्शन भास नव्हता.
भास असा होत नाही. साक्षात स्वामी घरात येणं हा भास नसतो.
नाही.
कारण कितीतरी अशी लोक आहेत की त्यांना अजून स्वामींचं दर्शन झालेलं नाही आणि स्वामींच्या दर्शनासाठी एवढी सेवा करतात, ते तडफडत आहेत की स्वामींचं दर्शन कधी होईल आम्हाला.
अच्छा. हम्म. झालेलं नाही. हां.
आणि
आणि मला कसं लिहिता वाचता येत नाही, काय नाही ताई, मी कमीच करायला येत नाही मला. पीक फक्त एक बटन दाबायचं सुनने दाखवलं, पण असं लिहायला येत नाही, काय नाही, काय नाही, वाचायला पण नाही येत.
हां, हां, हां. तसं काही नसतं ताई.
हां.
वाचायला लिहायला आल्यानंतरच देवाजवळ सेवा पोचते असं काही नसतं. तुम्ही मनापासून श्रद्धेने एक म्हणजे एकनिष्ठ होऊन तुम्ही जे ऐकताय ना स्वामींचं, तेच स्वामी त्याच्यावरच खुश झाले.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणूनच स्वामींनी तुम्हाला दर्शन वगैरे दिलं.
खूप आणि खूप मला म्हणजे त्याचं मला एक दिवस जरी नाही ऐकलं तर मला एकदम चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. रोज रात्री पण दोन दोन वाजेपर्यंत ऐकते.
हां, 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 हां. म्हणजे एकदम असं म्हणजे स्वामींच्याच नामस्मरणात किंवा स्वामींच्याच आठवणीमध्ये दिवस चालले ताई तुमचे.
हम्म, हम्म, हम्म. एवढं आहे अहो, बाकी काय नाही, एवढंच मला आहे.
हां.
कारण एकदा असं वाटतं की मला इच्छा माझी आहे की अक्कलकोटला जाण्याची.
हां. स्वामींनाच सांगायचं कारण अक्कलकोटला जाण्यासाठी स्वामींची इच्छा असावी लागते ना.
लोक असावी लागते. हां हां.
आणि अक्कलकोटला स्वामींनी बोलावल्याशिवाय कोणीच जाऊ शकत नाही.
कोणीच जात नाही. आणि मग ते बोलले की गुरुवार वाचायला येत नाही, गुरुवार उपास धरायचं. तर मग माझी इच्छा अशी आहे की जेव्हा मी स्वामीला अक्कलकोटला जाईन तेव्हा स्वामी म्हणून मी ते हे करेन, काय बोलतात ना, काय बोलायचं असतं बघा ते काय, हां, संकल्प करायचा आणि मग गुरुवार उपास चालू करायचे.
हां. हां. संकल्प.
अगदी मी मरेपर्यंत, उद्या पण नाही काय नाही, माझा जीव आहे तोपर्यंत स्वामीचे गुरुवार उपास करणार, असं एक माझ्या मनातून वाटतं.
हां, हां, हां. आणि कसं आहे ज्याच्याकडून जी सेवा करून घ्यायची आहे ना त्याच्याकडून स्वामी सेवा करून घेत असतात.
एखादं हम्म.
त्याच्यामुळे काही नाही ताई.
हम्म.
मनामध्ये तुमच्या इच्छा निर्माण झाली ना गुरुवार पकडण्याची, स्वामींचीच इच्छा असते ताई.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळेच मनात निर्माण होत असते.
हां हां हां.
आणि त्याच्यामुळे जे तुम्हाला वाटतं ना मनापासून, अंतःकरणापासून, ती स्वामींची इच्छा असते आणि तसंच करत राहायचं.
हां हां. बरं बरं चालेल चालेल. हां चला.
हम्म, चालेल चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे. स्वामींनी दर्शन देणं पण साधी गोष्ट नाही ताई.
हो हो हो. साधी गोष्ट आहे. मला मी म्हणलं मी किती लोक वाचतात काय करतात, आमच्या बाजूच्या पण ताई स्वामीच्या मठात वगैरे जातात ना, इथे पण आहे डोंबिवलीत एक मंदिर, गेले होते मी त्या दिवशी.
हा हा हा.
मग प्रदक्षिणा घातल्या.
मग त्यांना विचारा ना, जे तुमच्या अगोदरचे स्वामी सेवेकरी आहेत ना, त्यांना विचारा तुम्हाला स्वामींचं साक्षात दर्शन झालंय का?
नाही झालं म्हणून.
हा, मग तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात ताई. स्वामींचं साक्षात दर्शन होणं, स्वामींचा वास घरामध्ये असणं, स्वामींनी साक्षात घरामध्ये येणं म्हणजे साधी गोष्ट नाही ताई.
<laughs> हां. हं. हां हां हां.
खूप मोठा भाग्यवान असल्याशिवाय कोणाच्याच आयुष्यात स्वामी जात नाही ताई.
जात नाही. आणि तुम्हाला सांगते तरी माझ्या अंगावर काटे येतात असे. मला सांगताना सुद्धा मला असं भरून वाटतं.
हा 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 ताई, तुम्ही नामस्मरण आपलं स्वामींचं चालू ठेवत जावा.
हो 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 हो.
बाकीचं नाही जरी काही शाळा नाही काही नसलं तरी हरकत नसते, पण नामस्मरण पण ही उच्च कोटीचीच सेवा आहे.
झोपताना हां हो.
त्याच्यामुळे आपलं श्री स्वामी समर्थ म्हणत राहायचं.
हां हो, माझी आपली साधी भोळी सेवा आहे. म्हणलं येडं वाकडं लेकरू आहे, त्याची साधी भोळी सेवा स्वामी मानून घ्या आणि मला सतत आशीर्वाद देत राहा. फक्त सद्बुद्धी चांगली असो, कामधंदा करायला ताकद द्या, डगमगू देऊ नका.
हा म्हणून. हा हा.
सतत तुम्ही माझ्यासोबत राहा, कष्ट करायला बळ ताकद द्या, मला काहीच नको.
हो ना हो ना. आणि साधी साधी भोळी सेवा स्वामींपर्यंत लवकर पोहोचत असते ताई.
आणि माझ्या लेकरात हां हां आणि मी साधी भोळी सेवा करते, एवढं काय मला वाचायला लिहायला येत नाही काय नाही, फक्त मनात स्वामीला ठेवते. आणि माझ्या लेकरांसाठी ह्याच्यासाठी सुख समाधान, कष्ट करायला बळ ताकद, आरोग्य चांगलं एवढं मागते स्वामीला, बाकी काहीच नाही मागत.
हो ना, आणि ते देतच असतात ताई. स्वामी अशक्य गोष्टी हो, अशक्य गोष्टी शक्य करणारे स्वामी आहेत.
हा देतात देतात. हो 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 करतात करतात. अहो मला खूप अनुभव आहे चार पाच महिन्यात आणि मला त्यांचं ऐकल्याशिवाय माझ्या जीवाला चैनच नाही पडत.
हो ना हो ना. ते ओढ लागते हो स्वामींच्या स्वामींच्या आणि भक्तात एक स्पंदन असतात ना, ती एकमेकांकडे वळत असतातच ताई.
हां. हां. हो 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 खरं आहे खरं आहे अहो ताई, खूप अनुभव आहे, खूप म्हणजे खूप आहे.
हो ना हो ना. खूप सुंदर
हां कधी कधी माझ्या वडिलाच्या रूपात बघते, माझे वडील दिसतात त्याच्यात, स्वामींच्या रूपात.
अरे वा अरे वा वा.
कधी असे वडील दिसतात आणि माझ्या डोळ्यातनं घळघळ की माझे वडील आहेत ते, असं म्हणजे मला एक त्यांच्या रूपात माझ्या वडिलाचा चेहरा दिसतो मला कधी कधी.
त्याच्यामुळे हा हा हा. त्याच्यामुळेच ते तुमच्या वडिलांसारखे खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत.
हां हां खरं आहे अहो, खूप खूप त्यांचं मला किती सांगावं तुम्हाला, काय शब्दात मी सांगू शकत नाही एवढं, किती सांगितलं तर कमीच आहे.
हो ना हो ना.
एवढं स्वामीचं वर्णन खूप छान आहे, खूप आधार वाटतो त्यांचा, कुणाचंच कोणीच मला नको असं वाटतं की तेच पाहिजे.
हं. हो ना हो ना. ते नातं म्हणजे प्रत्येक नात्यामध्ये त्यांना पाहिलं जातं ना हो ताई. एक भाऊ, वडील, आई, गुरु, प्रत्येक देवामध्ये त्यांचं रूप आहे.
हां. हं, हो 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 हो.
आणि त्यात जे कमी आहे ना आयुष्यात, जे नातं कमी आहे ना, ते भरून काढत असतात.
हां.
भरून काढतात आणि कोणीच नाही म्हणजे मला कोणीच नाही, फक्त तुम्हीच आहे. बहीण, भाव, काका, मावशी, आई, वडील सगळं तुम्हीच आहे माझं, मी अशी सांगते.
हो ना, हो ना. त्याच्यामुळेच ते खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे आहेत.
हं. हां, हो अहो खंबीरपणे खरंच आधार आहे मला त्यांचा.
हो ना, हो ना ताई.
हं. हां.
चालेल, खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो हो. हां. बरं बरं.
शेअर करते मी हां.
हो हो चालेल. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींनी साक्षात दर्शन देणं ही काही साधी गोष्ट नाही, कारण साक्षात स्वामी समोर दिसणं म्हणजे हे स्वामींच्या इच्छेशिवाय कोणतेच कार्य होत नाही. आणि त्याचबरोबर एखाद्या भक्तांवर जेव्हा स्वामींचा आशीर्वाद होतो ना, तेव्हा अशक्य गोष्टी शक्य होत असतात. त्या भक्तांच्या आयुष्यातील अडचणी दूर होत असतात आणि जी लोकांची मतं वेगवेगळी होती ते स्वामी नेहमीच आपल्या भक्तांच्या इच्छेनेच सर्व काही आणि त्याच्या मनासारख्याच गोष्टी नेहमी करत असतात. आपल्या भक्तांसाठीच नेहमी स्वामी अनुभव देत असतात आणि भक्तांच्या आयुष्यामध्ये योग्य तोच निर्णय घेत असतात आणि नेहमी आपल्या भक्ताला सुख भेटेल, आनंद भेटेल अशा प्रकारचेच कार्य नेहमी स्वामी करत असतात. कारण स्वामींच्या सेवेमध्ये आलेल्या प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट ही छान छानच स्वामींनी केलेली आहे आणि त्यांच्या आयुष्यातील अडचणी स्वामींनी नेहमीच दूर केलेल्या आहेत. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप गोड आणि सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचे अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत ते शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण स्वामींचे सेवेकरी वाढवण्यासाठी स्वामींना स्वामींनी दिलेले अनुभव शेअर हे नक्कीच करायचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. नाहीच काही सेवा जमली तर नामस्मरणाची सेवा ही नेहमी चालू ठेवा, कारण नामस्मरणाच्या सेवेने देखील स्वामी प्रसन्न होत असतात आणि सेवा ही नेहमी नामस्मरणाची सेवा ती देखील उच्च कोटीची सेवा मानली जाते. तुम्ही किती मनापासून आणि मनोभावे सेवा करता हे खूप महत्त्वाचं असते. त्यामुळे सेवा कोणती आहे हे महत्त्वाचं नाही, तुम्ही सेवा किती श्रद्धापूर्वक मनापासून आणि निशंक मनाने करता हे महत्त्वाचे असते.
त्यामुळे काम करत करत सुद्धा तुम्ही नामस्मरण ही करू शकता, कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही नियम अटींची गरज नाही, स्थळ काळ वेळेची गरज गरज नाही. जिथे असाल तिथे तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार करून सेवा नेहमी करू शकता. त्यामुळे नामस्मरण हे नेहमी तोंडामध्ये चालू ठेवायचं आहे. तर पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.